कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Ratnagiri जिल्ह्यातील चिपळूणमध्ये वाशिष्ठी नदीच्या पाणी पातळीमध्ये सध्या वाढ झाली आहे. सध्या नदीची पाणी पातळी पाच पूर्णांक पाच मीटर असून ती इशारा पातळीवरती पोहोचली आहे. कोळकेवाडी धरण क्षेत्रात गेल्या चोवीस तासात दोनशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज सकाळी आठ ते साडेदहा या वेळेत आणखी साठ मिलीमीटर पाऊस पडला आहे. यामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने शहरातील एकूण अकरा ठिकाणी नगरपालिका, महसूल, पोलीस आणि एन डी आर एफच्या पथकांची तैनाती केलेली आहे. तसेच पाच ठिकाणी बोटींची व्यवस्था करण्यात आली आहे. नागरिकांनी सतर्क राहावे, कामाशिवाय घराबाहेर पडू नये आणि कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये असे आवाहन प्रशासनाने केले आहे. पुढील काही तास महत्त्वाचे असून प्रशासनाकडून परिस्थितीवरती लक्ष ठेवले जात आहे.
सर्व व्यापारी बंधूंना सूचित करण्यात येते की आज जोरदार चिपळूण शहरामध्ये जोरदार अतिवृष्टीमध्ये पावसाचे पाणी व पुराचे पाणी हे बाजारपेठेत आलेले आहे. तरी आपल्या आस्थापनेतील माल हा सुरक्षित स्थळी हलवावा. तसेच काही मदत आवश्यक असल्यास चिपळूण नगर परिषद आपत्ती व्यवस्थापन कार्यालयाशी संपर्क साधावा. तसेच कोणतेही अफवांवरती आपण विश्वास ठेवू नये ही विनंती. धन्यवाद.